नमस्कार. आज खासदार nileshlanke यांनी भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्या विरोधात, अधिकाऱ्यांच्या विरोधात जे काही उपोषण सुरू केलं आहे त्याचा आजचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी या ठिकाणी त्यांच्या पत्नी राणीताई लंके या देखील या उपोषणस्थळी दाखल झालेल्या आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. राणीताई, तुम्ही आज इथे आलेला आहात, उपोषणामध्ये सहभागी झालात, काय सांगाल? 3 दिवस झालं या ठिकाणी खासदार साहेब इथेच झोपतायत आणि या सगळं जे वातावरण आहे त्याच्यावर एक पत्नी म्हणून कसं बघताय या सगळ्याकडे?
आज या ठिकाणी मी 2-3 दिवस तर पाहिलं, पण मी आज या ठिकाणी येऊन या ठिकाणी बसलेले आहे, कारण आज स्वतः माझे पती खासदार साहेब आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांची तब्येत सुद्धा खालवली आहे आणि डॉक्टरांनी त्यांचं वजन एक 6 किलो कमी झालेलं सांगितलं आहे. त्यांची शुगर पण कमी झालेली आहे आणि त्यांची तब्येत थोडी सांगितलेली आहे डॉक्टरांनी का चिंताजनक आहे. त्यामुळे मी आज या ठिकाणी बसून आहे आणि सर्वसामान्य महिला आमच्या या ठिकाणी 3 दिवस झाले मी पाहते की महिलांची गर्दी आहे, कोणता ना कोणता काही ना काही प्रश्न त्यांच्यावर अत्याचार होत आहे. त्यांना एक पोलिसांचा उंबरठा सुद्धा त्यांना चढावं लागलाय का आमच्या सर्वसामान्य महिलांना. याच्यावर प्रशासन अजिबात काही दखल घेत नाही. एक खासदार असूनही काही दखल घेत नाही. म्हणजे हे काय चाललेलं आहे नेमकं प्रशासनाचं?
राणीताई, तुम्ही म्हणतात की अनेक महिला इथे आलेल्या आहेत, अक्षरशः महिला इथे रडलेल्या आहेत त्यांच्या या तक्रारींसाठी की त्यांचं पोलीस दलांनी त्यांचं संरक्षण केलं नाहीये, पोलिसांनी त्यांना सहकार्य केलं नाही. एक महिला म्हणून तुम्ही कसं बघताय? कारण तुम्ही ज्या महिलांमध्ये फिरताय, अनेक अडीअडचणी समजून घेताय महिलांच्या, कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही?
मी एक महिला आहे, त्या महिला आहे त्यामुळे मला एक महिला आहे म्हणून अनुभव आहे महिलांचा. कारण त्या गोरगरीब महिला आहेत, त्यांना काही माहिती नाही, त्यामुळे त्यांच्यावर काही ना काही अत्याचार होतात. साधे साधे छोटे छोटे त्यांचे किराणा दुकान असेल, काही धंदे असतील, त्याच्यावर सुद्धा ते अत्याचार करतात का हे धंदे तुम्ही करायचे नाही, असं नाही तसं नाही. पोलीस अजिबात म्हणजे एक तर महिलांवर अत्याचार होत आहे आता अलीकडच्या काळात तुम्ही सांगते. त्यामुळे आज एक तर महिला या ठिकाणी त्यांची रांग लागलेली आहे का त्यांच्या काही ना काही प्रश्न घेऊन ते या ठिकाणी येत आहेत. आणि आज मी सुद्धा दिवसभर या ठिकाणी बसलेली आहे महिलांच्या तक्रारी घेण्यासाठी.
नक्कीच आपल्या पतीला जर एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकवत असेल तर ती महिला आक्रोश करणार आहे. अशा अनेक महिला आहेत की मी माझ्या पतीला कुठल्याही गुन्ह्यात किंवा चुकीच्या पद्धतीने त्यांना शिक्षा होऊ नये यासाठी त्या महिलांनी आवाज उठवलेला आहे. राणीताई, या ठिकाणी 3 दिवसापासून nileshlanke आंदोलन उपोषण करतायत, त्यांना अनेक आमिष आलेले आहेत, अनेक ऑफर आले आहेत. तुम्हाला कसं वाटतं हे बघता? कारण की त्यांना प्रलोभनं दिले जात आहेत की हे आंदोलन उपोषण थांबवण्यासाठी.
उपोषण थांबवण्यासाठी त्यांना 5 कोटीची ऑफर आलेली आहे आणि हे तुम्ही उपोषण करू नका म्हणून किंवा तुम्हाला महिन्याला काही पाकिट चालू करतोय हे सुद्धा ऑफर त्यांना आलेली आहे. हे असे ऑफर घेणारे माणसं आम्ही नाही. हे जर ऑफर जर घेता असलो तर आम्ही खासदार झालोच नसतो, कारण आम्हाला सर्व सामान्य माणसं आहेत आम्ही, त्यामुळे आम्हाला सर्वसामान्य जनतेची जाण आहे. ते ऑफर बिफर काही आम्ही घेत नाही आणि आम्ही कोणाला मॅनेज पण होत नाही. हे मॅनेज म्हणजे खासदारांना येत आहे का ऑफर, मग यांनी किती असे मॅनेज केले असतील.
नक्कीच ताईंनी अगदी प्रखरपणे त्यांचं मत सांगितलंय की त्यातली आम्ही माणसं नाही आहोत, आम्ही लोकांसाठी काम करतो आणि लोकांसाठीच या ठिकाणी बसलेलो आहोत. राणीताई, खासदार साहेब 3 दिवस झालं अन्नाचा कणही त्यांच्या पोटात नाहीये. एक पत्नी म्हणून काय वाटतं, जसं डेली रुटीन असतं त्यांचं, तुम्ही सगळं सांभाळता त्या गोष्टी, आज 3 दिवस झाले ते घरीही नाहीयेत आणि त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाहीये, एक पत्नी म्हणून काय वाटतंय?
पत्नी म्हणून एका मला एक खंत वाटते, कारण ते 3 दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यामुळे आम्ही घरी असूनही सुद्धा आम्हाला सुद्धा एक अन्नाचं कण या ठिकाणी जात नाही. आणि आज 3 दिवस झाले तर आमचा माणूस या ठिकाणी एक घाणवास येतो या ठिकाणी गटारीचा, आणि रस्त्यावर झोपायचं, रात्रीचा मच्छर सुद्धा या ठिकाणी चावतात, आणि पाऊस पण सारखा चालू आहे, मंडप आहे वरून, ते मंडप सुद्धा गळतो, ह्या ठिकाणी झोपतात ते, पोटात एक अन्नाचा कण नसताना, त्यामुळे आम्हाला अतिशय खंत वाटते आणि काळजी वाटते. त्यामुळे मी सुद्धा आज या ठिकाणी त्या गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी बसून बसलेले आहे.
नक्कीच राणीताईंनी सांगितलं की इथं फार वास येतोय आणि मच्छरचं प्रमाण जास्त आहे, रोगराई पसरू शकते. एक पत्नी म्हणून साहजिकच त्यांना ही काळजी वाटणं काही चुकीचं नाहीये. राणीताई, आज तिसरा दिवस असताना त्यांना अन्न नाहीये, कुठेतरी अशक्तपणा आलाय म्हणून डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही सलाईन घ्या लंकेंना, तर ते नाही म्हणतायत, तर तुम्ही काय सांगाल किंवा ते असं करतात का कधी कुठली गोष्ट आली, त्यांचा स्वभाव कसा आहे?
त्यांचा स्वभाव आहे का असं एकदम हट्टी आहे, म्हणजे ते जे बोलणार ना तेच करणार असा त्यांचा स्वभाव आहे. ते कधी आमचं काही ऐकत नाही, कारण ते त्यांनी फक्त फक्त सगळ्या जनतेसाठी वाहून घेतलेलं आहे. स्वतःची जीवाची पर्वा न करता ते ह्या ठिकाणी आज 3 दिवस झाले बसून आणि सलाईन सुद्धा घ्यायला नको म्हणतात ते डॉक्टरांना. मी आताच या ठिकाणी माझ्या कानाने आता ऐकले का सलाईन नाही घ्यायचं.
तुम्ही आग्रह कराल त्यांना एक पत्नी काळजी किंवा आज काहीच नाहीये पोटात तो तुम्ही सलाईन वगैरे घ्या म्हणून तुम्ही सांगू शकाल त्यांना?
आता मी सांगन पण ते काय आमचं ऐकणार नाही, ते स्वतःच सगळं करतात.
नक्कीच मी सांगेल पण ते ऐकणार नाहीयेत राणीताई असं म्हणतायत. मात्र जो लढा उभा केलेला आहे, गोरगरीब लोक आहे ज्यांना फसवलेलं आहे, ज्यांना सहकार्य केलं नाहीये पोलिसांनी, अशा लोकांच्या विरोधात, अगदी भ्रष्ट जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्या विरोधात खासदार निलेश लंकेने हे उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवशी या ठिकाणी राणीताई लंके या देखील सहभागी झाल्या. तुर्तास मी इथेच थांबतेय. धन्यवाद.